नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यातील सर्व जिल्हा अध्यक्षांची बैठक काल मुंबईत घेतली. यामध्ये ज्या मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात बंडखोरी झाली अशा उमेदवारांना त्यांना पक्षाने 6 वर्षाकरिता निलंबित केलं आहे, अशा लोकांना पक्षात पुन्हा थारा देऊ नये अशी आग्रही भूमिका सर्व जिल्हा अध्यक्षांनी मांडली. सांगली विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत पृथ्वीराज पाटील यांनी श्रीमती जयश्री पाटील यांनी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोरी केली आणि ती मुद्दाम भाजपच्या फायद्यासाठी केली, त्यामुळे त्यांना पक्षात घेऊ नये अशी आग्रही त्यांनी बैठकीत ही भूमिका मांडली. तसेच काँग्रेस बंडखोर उमेदवाराच्या बाजूने उभे राहिलेले काही माजी नगरसेवक, पदाधिकारी यांच्या निलंबनाच्या कारवाईच्या प्रस्तावावर माजी प्रांताध्यक्षांनी काहीच निर्णय घेतला नाही याबद्दल खेद व्यक्त केला. पक्षहितासाठी या बंडखोर समर्थकांवर देखील कारवाई लवकर करण्याची मागणी केली. श्रीमती पाटील यांना काँग्रेसमध्ये परत घेण्याच्या प्रयत्नांना या बैठकीत धक्का देण्याचा प्रयत्न पृथ्वीराज पाटील यांनी केला. हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर महाराष्ट्रात नव्यानं बांधणी करण्याचा निर्णय घेतला. त्या दृष्टीने महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची चर्चा करण्यासाठी ही बैठक झाली. पृथ्वीराज पाटील या बैठकीत विधानसभा निवडणुकीच्या दरम्यानच्या घटनांचा आढावा त्यांनी घेतला आहे.